नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टी जी काही चालू आहे आता आणि मागच्या 3-4 दिवसापासून खूप काही मोठा पाऊस चालू आहे. या पावसाच्या अनुषंगाने फायनली मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जायला वेळ मिळाला. यातच एक पालकमंत्री जे की सध्या खूप काही चर्चेत आहेत, DYSP Anjali Krishna यांच्या आणि यांच्या प्रकरणामध्ये आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वित्तमंत्री म्हणजेच अजित पवार शेतकऱ्यांच्या बांधावर गेले आणि बांधावर जाऊन त्यांनी काय सांगितलं नक्की पहा.
चा पाऊस आहे.
सर, आता लागोपाठ तिसरा दिवस आहे, 350 किलोमीटर पाऊस झाला इथे.
आजचा धरून, आजचा 5 वाजेपर्यंत.
आजचा धरून. हा, आता 94 मिलीमीटर आजच्या दिवसाचा, परवा 200 मिलीमीटर होता इथे.
3 दिवसात
350 मिलीमीटर.
350 मिलीमीटर.
शिरूरला पण तसंच आहे, म्हणजे जवळजवळ 100 100चं अवरेज आहे.
4 त्रिक 12, 14 इंच.
आता केवीकेला ते पर्जन्यमापक यंत्र आहे पाठीमागे केवीके.
आपलं तर 65 हे 65च्या पुढे झाले की अतिवृष्टी आपण समजतो.
त्याच्या पुढे ते अतिवृष्टी आपण देतो.
आता आपण आज कॅबिनेटला निर्णय घेतला, त्यांचे सगळे व्यवस्थित पंचनामे करा आणि त्यांच्या त्यांच्या 7/12चे नंबर बिंबर द्या. आम्ही कोणाच्या हातात पैसे देणार नाही, डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या डीबीटी म्हणजे अकाउंटला पैसे टाकणार आहोत. पण त्यांचं जे काही कोंबड्या, जनावर, करड, शेरड, तुमच्या कोंड, घर, गोठे, काय काय.
काही ठिकाणी विहिरीचं पण नुकसान झालं.
तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींमध्ये आता सरकार चर्चा करेल आणि डीबीटीच्या माध्यमातून असे कोणालाही पैसे देणार नाही असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे दादा, तुम्ही असं कोणालाही पैसे देत नाही, पण डीबीटीच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही, त्याचा देखील तुम्ही विचार करा. म्हणजे ते पैसे शेतकऱ्यांना कधी मिळतील, कधीपर्यंत पंचनामे होतील, किती अमाऊंट शेतकऱ्यांना मिळेल आणि ती अमाऊंट मिळवण्यासाठी शेतकऱ्याला स्वतः अजून आपले किती पैसे ते व्यर्थ घालावे लागणार आहे तेही सांगा दादा, म्हणजे शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आले दादा, नक्कीच तुमचं धन्यवाद, तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले. कारण की मुख्यमंत्र्यांना वेळ नाहीये. एकनाथ शिंदे फक्त स्वतः स्वतः शेतकरी आहेत महाराष्ट्रामध्ये, असा म्हणजे एकमेव शेतकरी महाराष्ट्रातील म्हणजे एकनाथ शिंदे, बाकी शेतकरी नाही आहेत. बाकी शेतकऱ्यांच्या शेतात काहीच लावलेलं नाही, त्यांच्या शेतात पाऊस पडत नाही, काही नाही, फक्त एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदे आपल्या गावी जातात आणि आपली शेती ते करत असतात. दादा तुमचं धन्यवाद, फक्त लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाका. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.